नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले वेगळे रंग आयुष्याचे या कथा मालिकेचा पुढचा भाग. तर मग तयार आहात ना अमू आणि शर्वला भेटायला? चला तर मग. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग एकोणचाळीस. अहो, आपण काही वेळ थांबूया ना? अमू शर्वला बिलगूनच होती. का ग, काय झालं? शर्व बाईकचा स्पीड कमी करत म्हणाला. खूप वेळ झाला ना, मला फ्रेश पण व्हायचं आहे, अमू म्हणाली. ओ सॉरी, माझ्या लक्षात नाही राहिलं. चांगलं हॉटेल दिसलं की थांबूया, चालेल ना? शर्वने विचारलं. ओके, अमू म्हणाली. नंतर काही वेळातच शर्वने एक चांगलं हॉटेल पाहून बाईक थांबवली. चल आत जाऊया, थोडाफार नाश्ता पण करून घेऊ, शर्व अमूला म्हणाला. हो, तुम्ही ऑर्डर करा, मी आलेच फ्रेश होऊन, अमूने शर्वला म्हटलं. ओके, शर्व स्माईल करत अमूला म्हणाला. अमू फ्रेश व्हायला गेली आणि शर्व आत बसून मेनू कार्ड बघायला लागला. त्याने गरमी होत असल्याने त्याचं जॅकेट काढून बाजूला ठेवलं. शर्व एक आर्मी मॅन असल्याने त्याची बॉडी समोरच्याच्या मनात भरण्यासारखीच होती. त्याची ती हाईट, बॉडी आणि त्याचा लूक बघून मुली तर वेड्याच व्हायच्या, अगदी कॉलेजमध्ये असल्यापासून. आता पण तो बसला होता तिथेच बाजूला एक कॉलेजच्या मुला मुलींचा ग्रुप बसलेला होता. Hey guys, look that guy, he is so hot, एक मुलगी तिच्या ग्रुपमध्ये असलेल्या बाकीच्यांना म्हणाली. Oh yes, he is really hot, दुसरी मुलगी पण म्हणाली. हे गर्ल्स, तो डिसेंट दिसतोय, नको लक्ष द्यायला तिकडे, एक मुलगा त्या मुलींना म्हणाला. अरे हट, माझ्यासारखी हॉट सेक्सी मुलगी बघून भल्या भल्यांची विकेट पडते, पहिली ती मुलगी स्वतःचे केस उडवत म्हणाली. अच्छा, मग जा, ट्राय कर, तो मुलगाही तिला चॅलेंज केल्यासारखं म्हणाला. हो, करणारच आहे, बघाच तुम्ही, पुढच्या पाच मिनिटात तो आपल्या टेबलवर असेल, पहिली मुलगी म्हणाली.
ती मुलगी शर्वच्या समोर जाऊन शूजची लेस बांधण्याचा बहाणा करू लागली. आधीच ती मुलगी तोळक्या कपड्यांमध्ये होती, त्यात ती तशी बसल्याने जास्तच एक्सपोज करत होती. ती काही वेळ तिथेच खुडबुड करत बसून होती. आजूबाजूचे बहुतांश लोक तिच्याकडेच पाहत होते, पण शर्व मात्र मेनू कार्डमध्येच बघत होता. त्याचं लक्ष नाही पाहून तिने परत हालचाल केली, तरीही तो लक्ष द्यायला तयार नव्हता. तिने तिच्या ग्रुपकडे बघितलं तर सर्वजण हसत तिलाच बघत होते. त्यांच्या हसण्यामुळे तिला अजूनच राग आला. ती उठली आणि सरळ शर्वजवळ आली. एक्सक्यूज मी मिस्टर, मी इथे बसू शकते का? ती मुलगी मादक स्वरात म्हणाली. नाही, दिसतोय ना मी इथे आधीच बसलोय. आजूबाजूला खूप जागा आहे, तिकडे जाऊन बसा, शर्व त्या मुलीला म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून ती मुलगी भयंकर चिडली, पण तरीही ती शांततेत म्हणाली, जागा तर आहे, पण तुमची कंपनी तर इथेच मिळेल ना मला, म्हणून. By the way, you are looking so hot. ती मुलगी होटांचा चंबू करून तिथेच बसत शर्वला म्हणाली. शर्वने रागाने तिला बघितलं. उठ इथून, शर्व रागात म्हणाला. सॉरी, तिने न कळून म्हटलं. मराठी कळत नाही तुला? उठायचं इथून, चल लवकर. शर्व, तू माझा अपमान करतोय. माझ्यासारख्या सुंदर सेक्सी मुलीला असं बोलायची तुझी हिंमत कशी झाली? ती मुलगी चिडून म्हणाली. हे बघ, माझ्या चांगल्या मूडची वाट नको लावूस, बोर नको करू, निघ इथून. शर्व चिडला होता तरी शांततेत म्हणाला. माझं बोलणं तुला बोर वाटतंय? माझ्या मागे अशी रांग लागते मुलांची. माझा अपमान करायची खूप मोठी किंमत मोजावी लागेल तुला. ती मुलगी चरफडत म्हणाली. ए मूर्ख मुली, कळत नाहीये का तुला? चल निघ इथून, शर्व रागाने त्या मुलीला म्हणाला.
त्या मुलीने तिच्या ग्रुपला इशारा केला तसं ते सर्व तिथे आलेत. हे बेब्स, what happen? एक मुलगा म्हणाला. हे गाईज, हा मुलगा माझा अपमान करतोय, मला इथून जायला सांगतोय हा, ती मुलगी तिच्या ग्रुपमधल्या मुलांना म्हणाली. तुझा अपमान कसं शक्य आहे? दुसरा मुलगा त्या मुलीला म्हणाला. हा जास्त उडतोय, याला जमिनीवर आणावं लागेल. ए काय रे, तुझी हिंमत कशी झाली हं तिचा अपमान करायची? जीव वर आलाय का तुझा? पहिला मुलगा शर्वची कॉलर पकडत म्हणाला. शर्व स्वतःवर खूप कंट्रोल करत होता. कॉलेजची मुलं होती, विनाकारण त्यांना प्रॉब्लेम होईल म्हणून. पण आता तो भयंकर चिडला होता. शर्व काही बोलणार तोच तिथं अमू आली. ए काय झाले? हात काढ कॉलरवरचा, अमू शांततेत पण आवाजात जरब आणून बोलली. तसं त्या मुलाने घाबरून पटकन हात बाजूला केला. काय गर्दी लावली इथे? काय झालं असं? चला जा इथून, अमू त्या ग्रुपला म्हणाली. ए हॅलो, तू कोण आम्हाला जा म्हणणारी? या माणसाने आमच्या फ्रेंडचा अपमान केलाय, सोडणार नाही आम्ही त्याला, दुसरा मुलगा अमूला म्हणाला. ओ काय अपमान केला बरं, कळेल का मला? नाही म्हणजे मी पण हेल्पच करेल ना तुम्हा लोकांना म्हणून, अमू म्हणाली. सांग तू, काय म्हणाला हा तुला? पहिला मुलगा त्या मुलीला म्हणाला. हे सुरू असताना तिथे अजून काही लोक येऊन थांबले होते. तसं ती मुलगी थोडी विचारात पडली, काय सांगू असं. तिने थोडा विचार केला आणि म्हणाली, हा मला नको ते इशारे करत होता. मी जाब विचारला तर मला म्हणाला की चल मज्जा करू, पैसे पण देईल असं म्हणाला, ती मुलगी सांगत होती. ओ असं आहे का? मग तर पोलिसांना बोलवायला पाहिजे. असंच कसं सोडणार नाही यांना? तुम्ही करता कॉल पोलिसांना की मी करू? अमू म्हणाली. पोलिसांचं नाव ऐकून तो ग्रुप थोडा घाबरला. पोलीस कशाला बोलवायचे ना, याला फक्त सॉरी बोलायला सांगा बस, ती मुलगी म्हणाली. अगं असं कसं, या अशा लोकांना सोडायचं नसतं. थांब, मीच बोलावते पोलिसांना. आणि हे बघा, सी सी टी व्ही पण आहे तिथे, लगेच फुटेज पण मिळेल प्रूफ म्हणून, अमू म्हणाली. आता मात्र ती मुलगी जास्तच घाबरली.
ए, कोण आहेस तू? आमचं आम्ही बघून घेऊ, तू जा इथून, पहिला मुलगा अमूला म्हणाला. नाही न, असं कसं चालेल? शर्वचा हात पकडत, यांना तर यांच्या चुकीची शिक्षा मिळायलाच पाहिजे ना, अमू म्हणाली. अमूने शर्वचा हात पकडून पण तो काहीच रिॲक्ट झाला नाही हे पाहून त्या मुलीला मात्र आश्चर्य वाटले. मी साधं बोलायला आले तर एवढा चिडला मघाशी, आणि आता या मुलीने हात पकडून पण शांत उभा आहे हा. ती मुलगी नकळत बोलून गेली. स्वतः आलेली न बोलायला यांच्याशी आणि यांनी लक्ष दिलं नाही म्हणून खोटा आड घ्यायला निघालीस? लाज नाही वाटत असं वागायला? आणि तुम्ही सर्व आलात लगेच तिची बाजू घ्यायला, आणि तू रे, तू तर सरळ कॉलर पकडली यांची. समजता कोण तुम्ही स्वतःला? मी जर पाच मिनिट पण उशीर केला असता ना तर तुम्ही लोक हातपाय मोडून कायमचे अपंग झाला असतात. समोर कोण आहे काही माहिती नसताना प कसं पण मूर्खासारखं वागायचं याला काय अर्थ आहे? त्यांनी त्यांचा राग किती कंट्रोल केलाय ते तुम्ही लोक समजू पण शकत नाही. चला पटापट सॉरी बोलायचं आणि इथून निघायचं, अमू त्या मुलांना म्हणाली. जरा वेळ कोणीच काही बोललं नाही. ते सर्व अमू आणि शर्वकडे पाहत होते. शर्व अतिशय शांत दिसत होता आणि अमू रागाने त्या सर्वांना पाहत होती. ऐकायला आलं नाही का तुम्हा सर्वांना? अमू म्हणाली. सॉरी, चुकलं आमचं. विनाकारण तुम्हाला त्रास दिला. मी तुमची कॉलर पकडली त्यासाठी कान पकडून सॉरी, पहिला मुलगा म्हणाला. तसं सर्वांनी एकामागे एक शर्वला सॉरी म्हटलं. शेवटी ती मुलगीच राहिली होती. आता तू काय मुहूर्त पाहणार आहे का सॉरी बोलायला? अमू त्या मुलीला म्हणाली. आधी मला एक सांग, मी फक्त बोलायला आले तर हा एवढा ओरडला आणि तू केव्हाची याचा हात पकडून उभी आहेस, हा तुला काही का बोलत नाही आहे? ती मुलगी म्हणाली. एक तर हे तुझ्याहून मोठे आहेत, त्यात एक आर्मी ऑफिसर आहेत, तुला हे असं बोलणं शोभत नाही त्यांना. आणि दुसरं म्हणजे मी त्यांची वाईफ आहे, सो ते मला का बोलतील? हं? अमू म्हणाली. अमूचं बोलणं ऐकून ते सर्वच शांत झालेत. I am sorry, ती मुलगी शर्वला म्हणाली.
सॉरी सर, आम्हाला खरंच काहीच कल्पना नव्हती. आम्हाला वाटलं तुम्ही पण बाकी सर्व लोकांसारखे असणार. तुम्ही फक्त दिसायलाच नाही तर वागायला पण हिरो आहात. Real hero. Sir please तुमचं नाव कळेल का आम्हाला? पहिला मुलगा शर्वला म्हणाला. कॅप्टन शर्व देशमुख आणि ही माझी वाईफ अमेया शर्व देशमुख. माझी वाईफ पण तुमच्याच एजची आहे, पण तुमच्यात आणि तिच्यात खूप फरक आहे. त्या मुलीकडे वळून, स्वतःची नाही तर कमीत कमी आई वडिलांच्या इज्जतचा तरी विचार करायचा. हे असं काहीतरी वागायच्या आधी. मजा मस्ती करायचे वय आहे म्हणून काही पण करणार का? पुढच्या वेळेला मी नसणार, कोणी दुसरा असेल जो काय करेल काही सांगता येणार नाही. त्यामुळे काही करायच्या आधी शंभर वेळा विचार करा, मगच कृती करा. जाऊ शकता तुम्ही आता इथून, शर्व म्हणाला. ते सर्व मुलं मुली परत सॉरी बोलून तिथून निघून गेलेत. ते सर्व गेले तसं शर्व अमूकडे वळला. अमेया, शर्वने तिला हाक मारली. हं, बोला ना. पण न आधी बसून घेऊया, पाय दुखले माझे उभं राहून, अमू शर्वला म्हणाली. हो ये बस. काय खाणार? शर्वने प्रेमाने विचारलं. काहीही, तुमच्या आवडीचं, मी सर्वच खाते, अमू म्हणाली. हम्म, शर्व स्माईल करत म्हणाला. शर्वने वेटरला बोलावून ऑर्डर दिली. आता सांग मला, तुला राग नाही आला? शर्वने विचारलं. कसला राग? अमू म्हणाली. अगं आता जे झालं त्याचा न, म्हणजे तुला एकदा पण वाटलं नाही का की मी त्या मुलीला? शर्व बोलत होता. एक मिनिट, हे जे काही झालं त्यात तुमची काही चूकच नव्हती, मग मी कशाला रागावू? आणि दुसरं म्हणजे माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही असं कोणाला बोलणं शक्यच नाही, अमू म्हणाली. एवढा विश्वास? शर्व म्हणाला. हो, मी बऱ्यापैकी माणसं ओळखते आणि तुम्ही ज्या फॅमिलीला बिलॉंग करतात त्यावरूनच कळतं तुमच्यावर असणारे संस्कार. आणि मी माझ्या नवऱ्याला ओळखणार नाही असं कसं होईल? अमू म्हणाली. अच्छा, तरी पण तुला जरा पण भीती नाही वाटली की मी असं काही केलं असू शकतं? शर्व म्हणाला. तसं अमू हळूच म्हणाली, नाहीच वाटलं आणि कधी वाटणार पण नाही.
शर्व काही न बोलता फक्त अमूकडे बघत राहिला. वेटर नाश्ता लावून गेला टेबलवर, तरीही शर्व अमूकडेच बघत होता. अहो, मला बघून झालं असेल तर खायचं का? भूक लागली मला, अमू त्याचं एकटक बघणं पाहून म्हणाली. भूक तर मला पण लागली आहे, तू देतच नाही मला खायला, शर्व म्हणाला. हे काय आहे सर्व समोर, मी थोडी ना घेऊन ठेवलाय सर्व, अमू त्याला म्हणाली. उहुं, हे नको मला, शर्वने म्हटलं. अरे, तुम्हीच तर ऑर्डर केली आहे आणि आता नको म्हणताय? मग जे हवं त्याची ऑर्डर करा आता, अमू म्हणाली. मला जे हवं ते दुसरीकडे कुठेच नाही मिळणार, तूच देऊ शकतेस ते मला, शर्व अमूच्या हातावर हात ठेवत म्हणाला. तसं अमूने दचकून शर्वकडे पाहिलं. शर्व तिच्याकडे अतिशय प्रेमाने बघत होता. अहो, असं नका न बघू, अमू डोळे झुकवून त्याला म्हणाली. का? माझ्या बायकोकडे बघण्याचा हक्क आहे ना मला, शर्वने तिला विचारलं. हो, पण, अमू बोलता बोलता थांबली. पण काय? शर्वने विचारलं. काही नाही, निघायचं का? बराच वेळ झाला, अमू त्याला म्हणाली. हो, निघूया ना, पण आधी सांग ना, आहे ना हक्क मला? शर्वने पुन्हा म्हटलं. हो, अमू खाली मान घालून हळूच म्हणाली. मग वर बघ ना माझ्याकडे, शर्वने तिला म्हटलं. हॅट, किती त्रास देता तुम्ही, चालले मी, अमू उठून जायला लागली. ती थोडी पुढे गेली तसं शर्व ओरडला. आई ग! शर्वने त्याचा एक हात दुसऱ्या हातात घेत म्हटलं. तसं अमू पटकन मागे फिरली. अहो, काय झालं? काय लागलं? दाखवा ना हात, अमू काळजीत शर्वला म्हणाली. नाही, खूप दुखताय, शर्व त्याचा हात मागे घेत म्हणाला. बघू ना मला. अमू आता चक्क रडायलाच आली होती. अमूच्या डोळ्यात पाणी बघून ए, रडायला काय झालं? काही झालं नाहीये मला. हे बघ, मी तर जस्ट गंमत करत होतो तुझी. छातीवर गोळी खाणारा मी, मला काय होणार आहे? वेडी, लगेच रडते काय? शर्व तिला मिठीत घेत म्हणाला. सोडा मला, जा तुम्ही, बोलू नका मला. असं करतं का कोणी? मी किती घाबरले होते. नाही सहन करू शकत मी तुम्हाला काही झालेलं. कळत नाही का तुम्हाला? अमू थोड्या रागात त्याला म्हणाली. अमू तिथून निघून बाहेर आली. शर्वने बिल पे केलं आणि तो पण लगेच बाहेर आला. अमू गाल फुगवूनच उभी होती. शर्वने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन जाऊ लागला. अहो, काय करताय? बघताय सर्व आपल्याकडे. हात सोडा माझा. काहीच कसं कळत नाही तुम्हाला? अमू आजूबाजूला बघत म्हणाली. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. शर्व हसत गाणं गुणगुणत तिला घेऊन निघाला. अमू त्याच्याकडे भारावल्यासारखी पाहतच राहिली. शर्वने तिच्यासमोर बाईक आणून उभी केली तरी ती भानावर नव्हती. शर्वने तिच्या हातात हेल्मेट दिलं. चलायचं मॅम, प्लीज बसा ना, शर्व म्हणाला. अ हो सॉरी, अमू म्हणाली. सॉरी नको ग मला तुझं, पकडून बस हं व्यवस्थित, शर्व तिला मिररमध्ये बघत म्हणाला. अमू बाईकवर बसली, पण ती खूपच नर्व्हस दिसत होती. शर्वला तिची मनस्थिती कळत होती, त्यामुळे त्याने तिला वेळ देत शांत राहणं पसंत केलं. चला, शर्व तर आधीच अमूच्या प्रेमात वेडा आहे, पण आता अमूचा नंबर आहे. शर्व अमूला कसा स्वतःच्या प्रेमात पाडतो ते बघायचं असेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा आणि लाईकही करा बरं. त्याशिवाय मला कळेल कसं तुम्हाला स्टोरी आवडते की नाही ते. भेटूया लवकरच पुढच्या भागात. तोपर्यंत सोबत रहा आणि वाचत रहा वेगळे रंग आयुष्याचे. धन्यवाद.